नमस्कार, मी milind kamble. अ, संध्याकाळी सात साडेसात साडेसात वाजता मी अंबाडी वज्रेश्वरीकडे येत होतो आणि अंबाडी ते वज्रेश्वरी सावरोली स्टॉपच्या पुढे एक झाड रस्त्यात आडवं आलं. मी अनेक वेळा माझ्या अ, बातमीतून सांगितलेलं आहे, पी डब्ल्यू खात्याला अनेक वर्ष मी बोलतो, ही झाडं जीर्ण झालेली आहेत, ही झाडं अनेक वर्षापूर्वीची आहेत, ही झाडं तोडून टाका. ह्या झाडां झाडं पावसाळ्यात नेहमी पडतात, ही झाडं मजबूत नाहीत, ह्या झाडामुळे जीवितहानी होऊ शकते. अनेक वेळा ही झाडं पडल्यामुळे अनेक लोक बचावलेले आहेत. अनेक रिक्षा चालत असतात, इथे वाहतूक अ, जास्त ह्या प्रमाणात अंबाडी अ, ते शिरसाट या रस्त्यावर हायवा डंपरची वाहतूक चालू असते आणि बऱ्याच वेळा पावसाळ्यात सुरुवातीला वादळचा वाऱ्याचा पाऊस होतो. अ, पावसाच्या अ, शेवटी पाऊस जाताना जोरदार पा वारा किंवा वादळ सु- आणि ह्या दरम्यान ही झाडं पडत असतात, विजेच्या तारावर त- झाडं पडत अस- असतात. आणि अशा वेळेला जर एखादा ब रिक्षा प्रचंड प्रमाणात चालत असतात, संध्याकाळी सात साडेसातची वेळ होती, तर प्रत्येकजण आपापल्या घरी जात होता. अशा वेळेला जर हे झाड एखाद्या रिक्षावर किंवा मोटरसायकल, बाईकच्या ह्याच्यावर, कारवर पडलं असतं तर जीवितहानी झाली असती. नशिबाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्यावेळेला रस्त्यावर एकही वाहन नव्हतं आणि ते झाड, भलं मोठं झाड रस्त्यावर कोसळलं. त्यावेळेला तात्काळ तिथले पोलीस पाटील महेश अ, पोलीस पाटील महेश पाटील, तेजस पाटील, पंकज मांजे आणि अंबाडी नाक्यावरचे रुपेश बाळा जाधव, प्रमोद पवार मित्र परिवाराचे सहकारी आणि गावचे ग्रामस्थ सगळे येऊन पहिल्यांदा ते झाड रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक कोंडी अ, बाजूला करायचं काम केलं. कारण दोन ते तीन किलोमीटर दोन्ही बाजूला वाहतुकीची रांग लागली होती. मोठे मोठे डंपर, घरी जाणारे अ, कामगार वर्ग, अशा अ, प्रचंड दोन्ही बाजूनी अ, वाहतूक कोंडी झाली होती. एक तर रस्ता खराब, रस्त्याने स सर्वच लोक हैराण झालेले आहेत. अंबाडी ते तुम्हाला भिवंडी रस्त्याची तीच परिस्थिती, अंबाडी शिरसाट रस्ते तीच परिस्थिती. आणि ह्यात हा त्रास, झाड कधी कोसळेल डोक्यावरती, म्हणजे हे हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलेला आहे, अशी परिस्थिती झा- निर्माण झालेली आहे. मी बांधकाम विभागाला अजून एकदा विनंतीपूर्वक सांगतो, आपण ही झाडं पावसाच्या आधी तोडावी किंवा आत्ता तोडावी, अन्यथा जीवितहानी होऊ नये. अगदी तुम्ही झाडं लावू शकता, ब- वृक्षारोपण करू शकता, पण एखादा माणूस गेलेला किंवा त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं ते पुन्हा उभं करू शकत नाही. कृपया करून बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना माझी विनंती आहे की ही जीर्ण झालेली झाडं किंवा झाडाच्या फांद्या तरी तोडाव्यात. मोठमोठाले हायटेड डंपर, हायवा डंपर जातात, ते त्या बऱ्याच वेळा झुकलेली झाडं आहेत त्यांच्या फांदीला घासून तो वरचा टप असतो तो घासून जातो आणि झाडं हलतात, ते डंपर कधी कधी पलटी होतात. तर कृपया करून तुम्हाला विनंती आहे, नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. ही झाडं आपण लवकरात लवकर तोडावी, जी पडणारी आहेत झाडं ती तर लवकरात लवकर तोडावी आणि जीवितहानी होण्यापासून वाचवावी. धन्यवाद.